जो नागपूरमध्ये एक व्यक्ती वारली ती इटारसीला जात असताना वारली तिचा दंगलीत सहभाग होता नव्हता मला माहिती नाही परंतु शेवटी एक व्यक्तीचा जीव गेलेला आहे सभापती महोदय सभापती महोदय आपण आपण सुद्धा एक संवेदनशील कार्यकर्तेच म्हणता येईल भले वरती बसलेला असला तरी परंतु ज्या पद्धतीनं आपण कबर आणि बाबर उकरून काढतोय मग तो आपण कोणत्या जमान्यात चाललो आहे एकीकडे एक सुनीता विल्यमच्या विषयी बोलतो आपण कशा पद्धतीनं एकोणतीस हजार स्पेसमधून ती कशा पद्धतीने इथं आली वेगवेगळे आपण इंटेलिजन आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जमान्यामध्ये आपण आलेलो आहे आणि आपण कबर आणि बाबर करत बसलेले सभापती महोदय आणि म्हणून आशा करत असताना ज्या पद्धतीनं काल परवा कामरावर हल्ला झाला हा शोभनीय का काबरा बोलला मला असं वाटतं या सगळ्या बोलत असताना व्यक्ती स्वातंत्र्यावर कुठे हल्ले होण्याची आवश्यकता नाही सभापती महोदय सभापती महोदय परवाच्या दिवशी जी नागपूरला दंगल झाली दंगल होत असताना दोन्ही बाजू याला जबाबदार आहे दोन्ही बाजू सभापती महोदय जबाबदार आहे औरंगजेबाचं औरंगजेबाच्या कबरीविषयी तर सगळीकडे आंदोलन झालं मग नागपूरमध्येच का दंगल झाली हा पण सभापती महोदय शोध घेण्याचा विषय सभापती सभापती महोदय मुख्यमंत्र्यांनी भले हे म्हणणं नाकारलं असेल परंतु माझ्याकडे व्हिडिओ सभापती महोदय आज आपण बोलतो आपण कोणत्या जमान्यात आहे सभापती महोदय नागपूरला ताजोद्दीन दारगा मी माहिती घेतली सहज मी सहज घेतली नितीन गडकरींची वडिलांनी याच्यासाठी पुढाकार घेतलेला असं सा सांगितलं मला नितीन गडकरी एक संवेदनशील नेतृत्व आहे आपल्या राज्याचं नाही देशाचं म्हणता येईल यांनी पुढाकार घेतलेला आहे आणि यांच्या पुढाकारातून ते नाशिकचं ताजोद्दीन दारगा चांगली गोष्ट आहे म्हणजे त्यांच्यामुळं झालं आज पहिली चादर त्या दर्गेवर नितीन गडकरींची जाते सभापती म्हणून सभापती मोदय आपल्या देशातला अजमेरचा दर्गा सगळ्यात मोठा आहे आपण मानला जातो गरीब नवाज काय त्यात दर्गा आहे देशाचे पंतप्रधान तिथं सभापती महोदय चादर पाठवतात ना चादर पाठवतात सभापती महोदय सभापती महोदय ही चादर तुडवल्या गेली चादरी या चादरीवर आयात लिहिलेला असतो माझ्याकडे फोटो आहे म्हणून औरंगजेबाविषयी कोणाला प्रेम नाही आहे नसलंच पाहिजे देशाला हिंदू असेल मुसलमान याच्यात विषयच येत नाही औरंगजेबा आक्रमक होता अबू जेलमध्ये नाही टाकत आपण औरंगजेबाची बाजू घेतो कुठे गेला औरंगजेबाला जे। त्या जेलमध्ये टाकून कुठे टाकला जेलमध्ये ते नाही टाकत कोरटकर सव्वा महिन्यानं अटक होतो राहुल सोलापूरकर अजून मोका फिरतोय सभापती महोदय अजून फिरतो आणि एकीकडं मी बाजू घेत नाही परंतु ही चादर होती ही चार नाचलं गेलं ही जाळी गेली कोणतीही चादर असो त्याच्यावर कुरानातली आयात लिहिली जाते सभापतीमध्ये एक जाते म्हणून कुरानाचा आयात जाळल्यानंतर मला सोडत काही भावना तीव्र होऊ शकतात म्हणजे आपण ह्या धर्माच्या बाबतीत कशा पद्धतीनं वागतो हा माझा मुद्दा याच्यामध्ये आणि जर आपल्याला ताजुद्दीन बाबाची दारगा नितीन गडकरीने दिलेली चालते अजमेरच्या चा, शरीफच्या अजमेर दारग्याला नरेंद्र मोदी साहेबांना दिलेली आपल्याला चादर चालते आणि मग हीच आदरेवर तुम्ही पायदळी तुडवता हे सुद्धा मला असं वाटतं चुकीचाही सभापती महोदय मला वाटतं सगळ्या धर्माचा आदर आवश्यक आहे आणि म्हणून सगळं हे होत असताना सभापती महोदय या राज्याची जर आताची कायदा सुव्यवस्थेची जर परिस्थिती बघितली तर मला वाटतं या राज्यात पुन्हा ताकदीनं काम करण्याची आवश्यकता आहे